सप्टेंबर 2025 साठी तूळ राशीच्या लोकांबद्दल 11 अचूक भविष्यवाण्या. 1. अचानक प्रेमाचा प्रस्ताव. सप्टेंबर 2025 हा महिना तूळ राशीच्या लोकांसाठी प्रेमाने भरलेला असेल. ज्यांना कुणीतरी आवडते त्यांच्यासाठी हा महिना खूप खास ठरू शकतो. तुम्हाला अचानक एका खास व्यक्तीकडून प्रेमाचा प्रस्ताव मिळू शकतो. ही व्यक्ती तुमच्या ऑफिसमधील सहकारी, कॉलेजमधील मित्र किंवा सोशल मीडियावर जोडलेली असू शकते. हा प्रस्ताव तुम्हाला आश्चर्यचकित करेल, कारण तुम्ही कधीही विचार केला नसेल की ती व्यक्ती तुमच्याबद्दल इतक्या गंभीरपणे विचार करते. ही एक चांगली गोष्ट आहे की हे नाते केवळ आकर्षणापुरते मर्यादित राहणार नाही, तर हळूहळू ते एक गंभीर आणि दीर्घकाळ टिकणारे नाते बनू शकते. यामुळे तुमचे आयुष्य बदलू शकते आणि तुम्ही स्वतःला अधिक संतुलित आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण अनुभवू शकता. मात्र लगेच हो किंवा नाही म्हणण्याऐवजी या नात्याला थोडा वेळ द्या. सुरुवातीला काही चढउतार येऊ शकतात किंवा कुटुंबाकडून थोडे अडथळे येऊ शकतात, म्हणून धैर्य आणि समजदारीने पुढे जा. जे लोक आधीच रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठीही हा काळ चांगला आहे. तुमच्या जोडीदाराचे प्रेम तुमच्यासाठी आणखी वाढेल आणि अचानक एखादे रोमॅन्टिक सरप्राईज तुमच्या नात्याला अधिक मजबूत करेल. 2. करिअरमध्ये अनपेक्षित बदल. सप्टेंबर 2025 हा महिना तूळ राशीच्या लोकांसाठी करिअरच्या दृष्टीने रोमांचक असेल. या महिन्यात तुम्हाला अचानक अशी संधी मिळू शकते ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता. तुमचे बॉस किंवा वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची आणि समर्पणाची दखल घेतील आणि तुम्हाला प्रमोशन, नवीन जबाबदारी किंवा एखाद्या खास प्रोजेक्टची कमान दिली जाऊ शकते. सुरुवातीला हा बदल तुमच्यासाठी थोडी चिंता किंवा दबाव घेऊन येऊ शकतो, कारण तुमच्यासमोर नवीन जबाबदाऱ्या आणि आव्हाने असतील. तुम्हाला वाटेल की मी ही नवीन भूमिका सांभाळू शकेन का? हाच थोडा सस्पेन्स या महिन्याला अधिक रोमांचक बनवेल. ऑफिसमधील काही सहकारी तुमच्या प्रगतीमुळे मत्सर करू शकतात, म्हणून कोणतीही महत्त्वाची माहिती शेअर करताना सावध राहा. शांतपणे आणि समजदारीने काम केल्यास हा काळ तुमच्या करिअरच्या वाढीसाठी सुवर्णकाळ ठरू शकतो. या महिन्याचे अनुभव तुम्हाला व्यावसायिक जीवनात अधिक मजबूत करतील, नवीन नेटवर्क आणि संधी देतील आणि भविष्यातील यशाचा मार्ग सोपा करतील. 3. धनलाभ आणि अचानक खर्च.
सप्टेंबर 2025 हा महिना tula राशीच्या लोकांसाठी आर्थिकदृष्ट्या मजबूत असेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. हा लाभ जुन्या गुंतवणुकीतून, बोनस म्हणून किंवा पार्ट टाइम प्रोजेक्टमधून येऊ शकतो. तुमच्या मेहनतीचे आणि नियोजनाचे फळ तुम्हाला मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. मात्र तुमच्याकडे अचानक पैसा आल्यानंतर काही अनपेक्षित खर्चही येऊ शकतात. कदाचित तुमची गाडी अचानक खराब होईल, वैद्यकीय खर्च येईल, घराची दुरुस्ती करावी लागेल किंवा काही कौटुंबिक गरजेमुळे पैशांची कमतरता जाणवेल. हाच छोटासा सस्पेन्स तुमच्या आर्थिक परिस्थितीला मनोरंजक बनवेल. ग्रहांची स्थिती दर्शवते की जर तुम्ही तुमच्या बचत आणि गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित केले, तर हा महिना तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर राहील. क्षणिक खर्चापासून, इम्पल्सिव्ह स्पेंडिंग, दूर राहा आणि पैशांचा वापर योजनाबद्ध पद्धतीने करा. अशा प्रकारे तुम्ही केवळ नफ्यात राहणार नाही, तर भविष्यासाठी एक मजबूत आर्थिक आधार देखील तयार करू शकाल. 4. आरोग्याशी संबंधित इशारा. सप्टेंबर 2025 मध्ये tula राशीच्या लोकांचे आरोग्य थोडे अस्थिर राहू शकते. डोकेदुखी, रक्तदाबात चढउतार किंवा पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. यामुळे थोडा ताण आणि मानसिक थकवा जाणवू शकतो. या महिन्यात तुम्हाला स्वतःकडे लक्ष देण्याची गरज आहे. योग, ध्यान आणि संतुलित आहार तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. पुरेसा आराम, पुरेसे पाणी पिणे आणि तणाव कमी करणे यांसारखे छोटे बदल तुम्हाला दीर्घकाळ फायदा देतील. प्रवासादरम्यान दुखापत होण्याची किंवा अचानक अपघात होण्याची शक्यताही आहे, म्हणून गाडी चालवताना किंवा कोणत्याही ॲडव्हेंचर स्पोर्ट्समध्ये सहभागी होताना सावध राहा. चांगली बातमी अशी आहे की जर तुम्ही नियमित आरोग्य तपासणी आणि काळजी घेतली, तर हा काळ तुम्हाला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत करेल. या महिन्यातील आव्हाने तुमच्यासाठी शिकण्याची आणि सावध राहण्याची संधी घेऊन येतील. 5. कुटुंबात शुभ बातम्या. सप्टेंबर 2025 हा महिना tula राशीच्या लोकांसाठी कुटुंबात आनंदाचे वातावरण घेऊन आला आहे. या महिन्यात घरात उत्सवाचे वातावरण राहील. कुटुंबातील एखाद्या सदस्याला नवीन नोकरी मिळण्याची किंवा एखाद्याच्या लग्नाची चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील लहान मुलांमध्ये, वडीलधाऱ्यांमध्ये आणि नातेवाईकांमध्ये प्रेम आणि सहकार्य वाढेल. या महिन्यात अचानक एखादी आनंदाची बातमी मिळू शकते, ज्यामुळे सगळेजण उत्साहित आणि आनंदी होतील.
कदाचित एखादा सदस्य परदेश प्रवासासाठी किंवा नवीन प्रोजेक्टसाठी निवडला जाईल किंवा कुणीतरी आपल्या यशाचे खूप दिवसांपासून वाट पाहत असेल. मात्र कुटुंबातील जुने वादही अचानक पुन्हा समोर येऊ शकतात. लहान सहान भांडणे किंवा जुन्या नाराजी पुन्हा उद्भवू शकतात. यांना संवेदनशीलतेने आणि समजदारीने सोडवणे महत्त्वाचे असेल. जर तुम्ही धैर्य आणि प्रेमाने कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे विचार ऐकले, तर हा काळ केवळ आनंदाचाच नाही, तर कौटुंबिक संबंध अधिक मजबूत करणाराही ठरेल. घरात उत्सव, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवायला मिळेल, जी तुमच्या जीवनातही कायमचा आनंदाचा मार्ग उघडेल. 6. सोशल मीडियावर धक्कादायक घटना. सप्टेंबर 2025 हा महिना tula राशीच्या लोकांसाठी सोशल मीडियाच्या क्षेत्रात एक अनपेक्षित वळण घेऊन येईल. अचानक एखादा मेसेज, नोटिफिकेशन किंवा व्हिडिओ तुम्हाला धक्का देऊ शकतो. ही घटना एखाद्या जुन्या मित्राकडून, सहकार्याकडून किंवा अनोळखी व्यक्तीकडून होऊ शकते, जी तुमची विचारसरणी आणि भावनांना हादरवून टाकेल. सुरुवातीला ही घटना तुम्हाला थोडी विचलित करू शकते. तुम्ही विचार कराल, हे खरे आहे का? असे अचानक का झाले? हाच सस्पेन्स या महिन्याला मनोरंजक बनवतो. सोशल मीडियावरच्या एखाद्या बातमीचा किंवा संदेशाचा परिणाम तुमच्या वैयक्तिक जीवनावर आणि भावनांवर होऊ शकतो. हा काळ सावध राहण्याचाही आहे. सोशल मीडियावर कोणत्याही वादात किंवा अफवेत अडकण्यापासून स्वतःला वाचवा. तुमच्या प्रतिक्रिया संयमित ठेवा आणि लगेच निर्णय घेऊ नका. चांगली बातमी अशी आहे की या अनपेक्षित घटनेमागे कोणताही सकारात्मक संकेत असू शकतो. हे तुमच्या जुन्या नात्यांना मजबूत करण्यासाठी, नवीन संबंध जोडण्यासाठी किंवा एखाद्या गुप्त संधीला उघड करण्यासाठी एक माध्यम बनू शकते. 7. प्रवास आणि अनपेक्षित घटना. सप्टेंबर 2025 हा महिना tula राशीच्या लोकांसाठी प्रवासाच्या दृष्टीने रोमांचक असेल. या महिन्यात लहान किंवा लांब प्रवासाची शक्यता आहे. हा प्रवास केवळ फिरण्यासाठी किंवा सुट्टीसाठी मर्यादित राहणार नाही, तर तुमच्या करिअर आणि वैयक्तिक जीवनात नवीन संधी घेऊन येईल. प्रवासादरम्यान तुम्हाला नवीन ठिकाणे, नवीन विचार आणि वेगवेगळ्या अनुभवांना सामोरे जावे लागेल. अचानक असे काहीतरी घडू शकते ज्यामुळे तुमचा प्रवास आणखी अविस्मरणीय बनेल. प्रवासादरम्यान एखादा महत्त्वाचा संपर्क तयार होऊ शकतो जो भविष्यात तुमच्या प्रगतीसाठी किंवा ज्ञानासाठी उपयुक्त ठरेल.
तथापि, प्रवासात विलंब, सामान हरवणे किंवा छोटे अपघात होण्याची शक्यताही आहे, म्हणून पॅकिंग, वेळेचे व्यवस्थापन आणि सतर्कता खूप महत्त्वाची आहे. या महिन्यात अनपेक्षित घटनांमुळे तुम्हाला थोडा ताण येऊ शकतो, परंतु योग्य नियोजन आणि सावधगिरीने हा प्रवास तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. या महिन्यातील प्रवास केवळ रोमांचकच नाही, तर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणि नवीन ऊर्जाही आणेल. प्रवासाशी संबंधित अनुभव तुम्हाला भविष्यातील आव्हाने आणि संधींसाठी तयार करतील. 8. गुप्त शत्रूंपासून सावध राहा. सप्टेंबर 2025 मध्ये तूळ राशीच्या लोकांसाठी गुप्त शत्रू असण्याची शक्यता आहे. या महिन्यात एखादी जवळची किंवा ओळखीची व्यक्ती तुमच्या विरोधात कट रचू शकते, ज्यामुळे तुमच्या यशावर किंवा आनंदावर परिणाम होऊ शकतो. सुरुवातीला हे संकेत खूप हलके किंवा सामान्य वाटू शकतात, परंतु वेळेनुसार हे स्पष्ट होईल की कोणाचा मत्सर आणि कट तुमच्या मार्गात अडथळा आणू शकतो. हाच सस्पेन्स या महिन्याला अधिक गंभीर बनवतो. म्हणून तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक रहस्य कोणावरही लगेच विश्वास ठेवून शेअर करू नका. कोणताही प्रस्ताव, सल्ला किंवा मदत लगेच स्वीकारू नका. सावधगिरीने आणि विवेकबुद्धीने काम केल्यास तुम्ही या परिस्थितीतून सुरक्षित राहू शकता. लक्षात ठेवा की तुमचा सकारात्मक दृष्टिकोन आणि मेहनत ही यावेळी तुमची सर्वात मोठी शस्त्रे आहेत. कोणत्याही नकारात्मक ऊर्जा किंवा मत्सराला तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. हा काळ तुम्हाला अधिक समजदार आणि सावध बनवून भविष्यातील सुरक्षाही देईल. 9. लव्ह लाईफमध्ये रोमॅन्टिक सरप्राईज. सप्टेंबर 2025 हा महिना तूळ राशीच्या लोकांसाठी लव्ह लाईफमध्ये खूप रोमांचक आणि आनंदाचा असेल. रिलेशनशिपमध्ये असलेल्या लोकांना या महिन्यात त्यांच्या पार्टनरकडून अनपेक्षित सरप्राईज मिळण्याची अपेक्षा आहे. हे सरप्राईज एखाद्या गोड गिफ्टच्या रूपात, अचानक रोमॅन्टिक डेटच्या रूपात किंवा एखाद्या खास योजनेच्या रूपात असू शकते. सुरुवातीला ही घटना थोडी रहस्यमय वाटेल. तुम्ही विचार कराल, हे खरंच शक्य आहे का? हाच सस्पेन्स या महिन्याला रोमांचक बनवतो. या रोमॅन्टिक सरप्राईजमुळे तुमच्या नात्यात केवळ खोलीच वाढणार नाही, तर तुमच्या दोघांमधील विश्वास आणि समजही वाढेल. मात्र लक्षात ठेवा की यावेळी तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे वाद किंवा मत्सर निर्माण होऊ शकतो, म्हणून आपले नाते प्रेम, धैर्य आणि समजदारीने सांभाळा.
या महिन्यातील रोमॅन्टिक घटना तुम्हाला केवळ आनंद देणार नाही, तर तुमच्या नात्याला मजबूत आणि कायमस्वरूपी बनवण्याची संधीही देतील. तुमच्या पार्टनरच्या छोट्या छोट्या हावभावांवर आणि संकेतांवर लक्ष द्या, कारण हे संकेत तुमच्या नात्याची दिशा बदलू शकतात. 10. आध्यात्मिक अनुभव. सप्टेंबर 2025 हा महिना tula राशीच्या लोकांसाठी आध्यात्मिक जागृतीचा असेल. या काळात ध्यान, पूजापाठ आणि स्वप्नांच्या माध्यमातून तुम्हाला दैवी आणि रहस्यमय अनुभव येऊ शकतात. काही लोकांना त्यांच्या जीवनाची दिशा बदलणारे संकेत मिळतील. या महिन्यात स्वप्नात मिळणारे संदेश, अचानक जाणवणारी अंतर्दृष्टी किंवा ध्यान करताना येणारे विचार तुमच्या जीवनात गहन समज आणि शांती घेऊन येतील. हाच सस्पेन्स आणि रहस्य या महिन्याला अधिक अद्भुत बनवतो. लक्षात ठेवा की चुकीच्या साधना, चुकीच्या लोकांशी संगती किंवा अफवांवर विश्वास ठेवल्याने तुम्ही गोंधळून जाऊ शकता. म्हणून तुमच्या आध्यात्मिक अभ्यासात योग्य मार्गदर्शन आणि स्थिरता ठेवा. जर तुम्ही या वेळी ध्यान, योग आणि पूजापाठ नियमितपणे केले, तर हे तुमच्या जीवनात मानसिक शांती, स्पष्टता आणि सकारात्मक ऊर्जा आणेल. हा महिना तुमच्यासाठी आत्मज्ञान आणि योग्य दिशेचा शोध घेण्याची संधीही बनेल. 11. नोकरीत मोठे यश. सप्टेंबर 2025 हा महिना tula राशीच्या लोकांसाठी करिअरच्या दृष्टीने खूप फलदायी असेल. ज्यांचे करिअर स्थिर होते, त्यांच्यासाठी हा महिना नवीन संधी आणि मोठे यश घेऊन येईल. बॉस किंवा वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची प्रशंसा करतील आणि तुम्हाला नवीन जबाबदारी दिली जाऊ शकते. या महिन्यात तुमच्यासमोर काही अनपेक्षित घटना घडू शकतात, जसे की अचानक एखाद्या प्रोजेक्टचे नेतृत्व करण्याची संधी मिळणे किंवा एखाद्या आव्हानात्मक कामात यश मिळवणे. हाच सस्पेन्स आणि रोमांच तुमच्या करिअरला नवीन उंचीवर घेऊन जाईल. लक्षात ठेवा की आळस, वेळेवर काम न करणे किंवा ऑफिसमध्ये उशिरा येण्याची सवय तुमच्यासाठी समस्या निर्माण करू शकते. मेहनत आणि शिस्तीने काम केल्यासच तुम्ही या संधींचा योग्य फायदा घेऊ शकाल. या महिन्यातील यश तुम्हाला केवळ मानसन्मानच नाही, तर आत्मविश्वास आणि करिअरमध्ये स्थिरताही देईल. तुमच्यासाठी सप्टेंबर 2025 हा महिना खूप आनंदाचा, यशाचा आणि सकारात्मक बदलांचा असो.